श्री प्रभाकर प्रभाकर यांचे स्टील बिल्डिंग गज्जम व घर बांधकामसाठी लागणारे नामवंत कंपनीचे स्टील व सिमेंट आणि इतर सर्व साहित्य मिळणारे एकमेव ठिकाण म्हणजे प्रभाकर स्टील पत्ता मुख्य शाखा एम आय डी सी इंडस्ट्रीज एरिया लाइफलाइन केमिकल समोर दुसरी शाखा Area, speed सी इंडस्ट्रीज एरिया स्पीड रेडीमेड अनंततारा लॉन समोर अक्कलकोट रोड सोलापूर संपर्क क्रमांक नऊ चार दोन तीन पाच नऊ एक दोन पाच नऊ व आठ शून्य आठ सात पाच पाच एक सहा सात नऊ विकास कामाच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित असलेले आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष शहर उत्तर मतदारसंघाचे परमनंट आमदार आमच्या सगळ्यांचे मार्गदर्शक विजय कुमारजी देशमुख साहेब मंचगावर उपस्थित असलेले ज्यांनी आता आपल्याला मार्गदर्शन केलं राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रमुख संतोष भाऊ पवार नगरसेवक माजी नगरसेवक भारतीय जनता पार्टीचे माझे अध्यक्ष आमचे मित्र नरेंद्रजी काळेसाहेब त्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला आपल्या सगळ्यांना एकत्रित आणलाय आणि वारंवार ते आपल्या सगळ्यांना एकत्रित आणत असतात असे माझे मोठे बंधू आनंद नेता जाधव माझ्या वडिलांचे खरे जवळचे मित्र म्हणून या भागात ज्यांनी काम केलं असे राजाभाऊ काका काकडे या भागाचे नगरसेवक विटकरजी तसेच गौतमजी कसबे अजित भाऊ मंचकावर उपस्थित असलेले मुस्तारी साहेब सर्वच मान्यवर वेळेअभावी कुणाचं नाम उल्लेख राहिला असेल तर समजून घ्या आणि आनंद नेता जाधवांना आशीर्वाद देण्याकरता उपस्थित असलेल्या सर्व नेत्यांच्या भगिनी उपस्थित सर्व युवक मित्र नेत्यांच्या कार्यक्रमाला यायचं तर जितकी युवा पिढी असते तितकीच महिलांची बहिणींचा आशीर्वाद देण्याकरता तेवढीच मोठी गर्दी कायम आनंद नेत्यांच्या पाठीमागं उभी असतीये हे एकदा नाही तर शंभर वेळा आम्ही इथे येऊन बघितलेला आहे मग पाळण्याचा कार्यक्रम असू द्या रक्षाबंधनाचा कार्यक्रम असू द्या किंवा कुठल्या उद्घाटनाचा विषय असू द्या आनंद नेता जाधवांच्या बाबतीत बोलायचं था, तर खरंच सांगतो जे काम विजयकुमार देशमुख साहेब करू शकत नाहीत जे संतोष भाऊ करू शकत नाहीत जे अमोल शिंदे करू शकत नाहीत आम्हाला रात्री कधी जर असं वाटलं की हे काम आपल्या हातचं नाही हा। आहे तर आम्ही सरळ एका माणसाला फोन लावतो ते नाव म्हणजे आनंद नेता जाधव आणि त्यांना फोन लावला की ते काम मार्गी लागले असतं जे काम आमच्यातलं होत नाही ते काम ते आता सहज करू शकतात तेवढी त्यांची किमी आहे कुठल्याही विषयातला अभ्यास आहे आणि त्याच पद्धतीनं तडफेनं काम करण्याची उमेद आहे प्रभाग क्रमांक चार मध्ये मला पाली के तर वाटतं आमदार साहेब सोलापूर महानगरपालिकेत सगळ्यात जास्त निधी जर कुठे मिळाला असेल मी पण एक स्वतः नगरसेवक आहे सगळ्यात जास्त तुम्ही सगळ्यात चारही नगरसेवकांनी सगळ्यात जास्त निधी या विभागात आणलेला आहे दलित वस्तीचा निधी असू द्या कुठलाही निधी असू द्या सगळ्यात जास्त रेकॉर्ड निधी या मतदारसंघात आहे आणि तुम्ही मग बोलताना सांगितलात की मागच्या आमदारकीच्या इलेक्शनमध्ये लीड देण्याचा पण रेकॉर्ड याच मतदारसंघाने केलेला आहे मत मग तो तुम्हाला अधिकार पण आहे निधी पण जास्त घ्यायचा आणि त्यानंतर मतं पण द्यायची आणि आशीर्वाद पण घ्यायचा मला विश्वास आहे ज्या पद्धतीनं सोलापूर जिल्ह्यामध्ये तुम्हाला सगळ्याला माहीत आहे पत्रकार बांधव आहेत राजकारण आता तापच चाललंय नगरपालिका लागणार आहेत पंचायत समिती लागणार आहे जिल्हा परिषद लागणार आहेत त्याच्यानंतर महापालिका लागणार आहेत आणि इथं मंचकावर आजचे मला वाटतं मगच एक बातमी होती की जरी कुठं काय असलं तर नरेंद्र काळे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे जी काय महायुतीचा समन्वयक म्हणून जे काय जबाबदारी आनंद नेता जाधव पाडत आहेत पार ती खरंच उत्तम आहे त्यांच्यामुळंच मी असेल संतोष भाऊ असेल आणि या सगळ्यांच्या मागं जे काय प्रेरणास्थान आहेत खऱ्या अर्थानं आम्हाला सगळ्यांना सांभाळून घेण्याचं काम करतात ते विजयकुमारजी देशमुख साहेब आहेत कारण विजयकुमार देशमुख साहेब ज्या दिवशी निवडून आले त्याच दिवशी पसून मी बघतोय की संतोष भाऊ असू द्या मी असू द्या जिथं जिथं ज्यांनी ज्यांनी मदत केली त्या त्या माणसांची मदत जाहीरपणे लक्षात ठेवून त्यांना त्याच पद्धतीचा देता मान देतात पण साहेब आमची सुद्धा आहे भारतीय जनता पार्टीचे काही आमदार आहेत काही लोक आहेत आम्हीही मदत केली आहे संतोष भाऊनीही मदत केली आहे पण त्यांच्या लक्षातच येत आहे का नाही माहीत नाही की आमच्या मदतीशिवाय काय झालंय का त्यांना असं वाटतंय की त्यांनी सगळं काहीतरी घडून आणलंय आणि राष्ट्रवादी काँग्रेस नव्हती आम्ही नव्हतो आणि त्यांना असं वाटायला लागलं आता की सगळा कारभार त्यांनी एकटेच केलाय काय राहू द्या थोडे दिवस राहिलेत सगळा दूध का दूध पाणी का पाणी सब का हिसाब इथे देशमुख मालकांपर्षी होणार आहे आणि त्या सगळ्यासाठी आम्ही सगळ्या ताकदीनं सगळ्या गोष्टीनं आम्ही आमदार देशमुख साहेबांच्या पाठीमागं मी असेल संतोष भाऊ असेल आणि आमच्याबरोबर आमचे सगळ्याला घेऊन जाणारे आनंद नेता जाधव असतील आम्ही करू राहिला विषय प्रभागाचा मी माझ्या माता भगिनींना सांगतो ज्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये लाडका भाऊ म्हणून आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेबांची ओळख आहे तसंच त्या पद्धतीनं तुम्ही या भागामध्ये तुमचा लाडका भाऊ म्हणून आनंद नेता जाधव यांच्या पाठी मग तेवढ्याच भावाप्रमाणे उभं राहाल अशा व्यक्त करतो आणि आनंद नेता जाधवांना सांगितल्यानंतर कोणतं काम होत नाही आमचं होत नाही म्हटल्यानंतर तुमचं तर बघा तुम्ही म्हणजे होत नाही असं नाही ते होतच त्यामुळे तुमचा सगळ्यांचा अनुभव आहे भाऊंना कुठल्याही क्षेत्रातला फोन लावा पोलीस स्टेशनचा लावा मुंबईचा लावा पुण्याचा लावा कुठलाही फोन लावा भाऊ ते काम केल्याशिवाय थांबत नाहीत इतकं चांगलं नेतृत्व आपल्याला मिळालंय आपल्या मिळालेल्या माणसाला जपणं बघा कुठलाही राज्यकर्ता असू देशमुख पालक असू दे आम्ही असू दे पाच वर्षातनं एक दिवसच्या मतदानाच्या आशेसाठी पाच वर्ष मनापासून लोकांची सेवा करत असतो एक दिवस असत आहे की ज्या दिवशी त्या माणसाला त्यांच्या केलेल्या कामाची पावती द्यायची परत न पाच वर्ष तुमचे तुम्हाला सांगाल तुम्ही त्या मतदार राजा सांगताय त्याच त्या पद्धतीनं काम होत आहे पण त्यामुळं हक्काने आम्ही सांगतो की ज्या लोकांनी काम केलंय ज्या लोकांनी तुमच्यासाठी रस्त्यावर उतरलंय वेळ दिलाय त्यांना तुम्ही कधी कदाचित विसरू नका एवढंच सांगतो आणि थांबतो आम्हाला इथं बोलवलात मान सन्मान दिलास त्याबद्दल आभार मानतो जय हिंद जय महाराज